सध्या मुंबईतून मुंबईमधला जो महत्त्वाचा bridge आहे elphinstone पूल, तो बंद करण्यास स्थानिकांनी विरोध केल्याचं बघायला मिळालं. रात्री 12 वाजेपर्यंत ठिय्या आंदोलन नागरिकांनी केलेलं होतं. आमदार कालिदास कोळंबकर हे त्या ठिकाणी पोहोचले, त्यांनी मध्यस्थी केली आणि त्यानंतर हे आंदोलन स्थगित झालं. स्थानिकांच्या आक्रमक आंदोलनामुळे पूल बंद करण्याची डेडलाईन चुकली. आंदोलक नागरिकांनी सोमवारी मुख्यमंत्री फडणवीसांसोबत बैठक होणार आहे, त्यानंतर पुढचा निर्णय घेण्यात येईल. महत्त्वाची अपडेट सध्या आपण हे बघू शकतो. काल रात्री 12 वाजेपर्यंत नागरिकांनी या ठिकाणी ठिय्या मांडलेला होता. त्यानंतर आमदार कालिदास कोळंबकर त्या ठिकाणी पोहोचले, नागरिकांशी चर्चा त्यांनी केली आणि त्यानंतर हे आंदोलन स्थगित झालं.
प्रभादेवीचा bridge आज बंद होणार होता, मात्र स्थानिकांच्या विरोधामुळे हे काम थांबलं होतं. अखेर आता स्थानिकांनी आंदोलन मागे घेतलेलं आहे. या ठिकाणी स्थानिक आमदार कालिदास कोळंबकर यांनी मध्यस्थी केली. MMRDAचे अधिकारी, police यांच्यामध्ये बैठक पार पडली आणि या बैठकीनंतर आता जो निर्णय झालाय त्यामध्ये हा bridge जो आहे तो सोमवारपर्यंत सुरू राहील. तोपर्यंत या ठिकाणी कोणतंही काम हे केलं जाणार नाही, पाडकाम हे केलं जाणार नाही आणि या ठिकाणी आणलेले जे साहित्य होते ते सुद्धा मागे घेण्यास सुरुवात झालेली आहे. आपण जर पाहिलं तर JCB सुद्धा हा आता मागे घेतला जातो आणि त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर हा bridge आता सुरू राहणार आहे सोमवारपर्यंत. सोमवारी या सगळ्या संदर्भातली बैठक पार पडेल आणि यामध्ये नेमका काय निर्णय होतोय त्या निर्णयानंतर हा पूल जो आहे तो बंद करण्यात येईल. तोपर्यंत स्थानिकांनी जे आंदोलन केलं होतं ते अखेर आता मागे घेतलेलं आहे. आता सगळे या ठिकाणाहून निघताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं तर आता सगळे जण जे आहेत ते जाताना पाहायला मिळतात. त्याचबरोबर या ठिकाणी असलेले बॅरिकेड सुद्धा हटवण्यात येतील आणि हा bridge जो आहे तो वाहतुकीसाठी खुला राहील. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी बैठक सुद्धा झाली होती. ठिय्या आंदोलन जे आहे ते स्थानिकांनी केलं होतं, मात्र अखेर आता प्रशासनाशी जी चर्चा झाली स्थानिकांशी त्यावरून जो तोडगा काढण्यात आलाय त्या तोडग्यानुसार आता सोमवारी ज्या बैठकीत नेमकं काय होतंय ते पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र आता 12 वाजून गेले, 12 वाजताची सुद्धा एक डेडलाईन देण्यात आली होती की 12 वाजता पूल वाहतुकीसाठी बंद होईल. मात्र आता हा पूल जो आहे तो वाहतुकीसाठी सोमवारपर्यंत सुरू राहणार आहे आणि सोमवारी होणाऱ्या बैठकीत नेमका काय निर्णय होतोय हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकास कवळेसह मी धनंजय दळवी, pudhari news, mumbai.
आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमच्या प्रतिनिधी शिल्पा नरवडे सध्या आपल्यासोबत आहेत. शिल्पा, खरं तर आपण बघितलेलं होतं काल रात्री 12 वाजेपर्यंत स्थानिकांनी ठिय्या मांडलेला होता. त्यानंतर आमदार कालिदास कोळंबकर त्या ठिकाणी पोहोचले, त्यांनी मध्यस्थी केली, चर्चा केली. त्यानंतर सोमवारी खरं तर या आंदोलकांसोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बैठक पार पडणार आहे. नेमका काय खरं तर निर्णय होऊ शकतो?
आपण जर पाहिलं तर elphinstone पूल हा वाहतुकीसाठी बंद करण्याचा काल निर्णय घेण्यात आला होता. रात्री 9ची डेडलाईन देण्यात आली होती, त्यानंतर 12ची देखील डेडलाईन दिली. मात्र इथले जे स्थानिक रहिवासी आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळाले, कारण पूल वाहतुकीसाठी बंद करण्याच्या अगोदरच त्यांनी बॅनरबाजी देखील केली होती, आंदोलनाचा इशारा देखील दिला होता आणि रात्री 9 वाजता जेव्हा इथे पूल हा वाहतुकीसाठी बंद करण्याचे फलक लावण्यात आले त्यावेळी इथे स्थानिक रहिवासी आले आणि त्यांनी हा फलक देखील बाजूला काढला. त्याचबरोबर आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करा, अगोदर त्या आश्वासन देऊ नका, मात्र लेखी ज्या मागण्या आहेत त्या लेखी निवेदन देऊन पूर्ण करण्याचं आश्वासन द्या, फक्त आश्वासन देऊन काही होत नाही. जे स्थानिक होते ते आक्रमक झाले. त्यांचं म्हणणं एकच आहे, वर्षानुवर्ष आम्ही इथे राहिलेलो आहोत, आमचा जो स्थानिक रोजगार आहे, स्थानिक रहिवासी जिथले आहेत त्यांचा पुनर्विकास करा. 125 वर्षापासूनचा हा जुना पूल आहे, आतापर्यंत हा पूल कधी बंद करण्यात आला नव्हता, अपवाद वगळता काही वेळा बंद केला, मात्र आता ह्या पुलाचं पुनर्विकासाचं काम जे आहे पुनर्बांधणीचं ते करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने अनेक वेळा डेडलाईन देखील दिली होती, मात्र स्थानिक रहिवासी असतील किंवा राजकीय नेते पक्ष असतील त्यांनी देखील या पुलाच्या पाडकामाला विरोध केला, त्यामुळे या पुलाची डेडलाईन ही पुढे ढकलत चालली होती. काल जी डेडलाईन दिली होती ती देखील पुढे ढकललेली पाहायला मिळाली, कारण या स्थानिकांचं एकच मागणं आहे की आमचा जी घरं आहेत ती घरे आम्हाला इथेच बांधून द्या, आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करा. सध्या मी याच elphinstone पूलवर आहे. आपण जर पाहिलं तर हा पूल चालू आहे, कारण काल रात्रीची 9ची आणि त्यानंतर 12ची डेडलाईन देण्यात आली होती. स्थानिकांचा विरोध पाहता स्थानिकांनी ठिय्या आंदोलन केलं, त्यानंतर पोलिसांशी चर्चा देखील करण्यात आली, MMRDचे अधिकारी असतील, police असतील त्यांच्यासोबत चर्चा झाली आणि त्यानंतर हा पूल सुरू ठेवण्याचा आदेश देखील काढण्यात आला. आता सध्या हा पूल सुरू आहे. आपण पाहतोय दोन्ही बाजूने जी वाहतूक आहे ती सुरळीतपणे सुरू आहे. मात्र या पुलाच्या संदर्भात स्थानिक रहिवाशांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांसंदर्भात सोमवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केली जाणार आहे, बैठक घेतली जाणार आहे आणि त्या बैठकीमध्ये या स्थानिक रहिवाशांच्या मागण्यांचा सकारात्मक पद्धतीने विचार केला जातोय का हे पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र जोपर्यंत आमच्या स्थानिकांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही ह्या पुलाला हात सुद्धा लावू देणार नाही, अशी आक्रमकपणे भूमिका या स्थानिक रहिवाशांनी घेतलेली आहे. यांचा फक्त पुनर्विकास करा ही एकच मागणी आहे, कारण हा वर्षानुवर्षे 125 वर्षाचा हा जुना पूल आहे. अगदी तेव्हापासून इथे स्थानिक नागरिक राहतात, इथला रोजगार आहे. त्यामुळे या स्थानिक रहिवाशांची ही एकच मागणी आहे. ती मागणी सकारात्मक पद्धतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांशी चर्चा करून घेतली जाते का हे पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र सध्या तरी हा पूल सुरळीत आहे, कारण हा पूल पाडकाम केल्यानंतर 2 वर्ष या पुलाचं काम चालू राहणार आहे.
बरोबर, नक्कीच. खरं तर शिल्पा, सोमवारी होणाऱ्या बैठकीत काय घडतं, काय निर्णय घेतला जातो हे बघणं महत्त्वाचं असेल.
आपण जर पाहिलं तर mumbai शहरामध्ये जी पुलं आहेत त्यांची डेडलाईन दिली जाते.
धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.